नमस्कार. सध्याची क्षणाची सर्वात मोठी बातमी, महत्त्वाची बातमी, ताजी बातमी. तर GR आलेला आहे महाराष्ट्र सरकारचा. काय GR आलेला आहे तो डिटेलमध्ये बघणार आहोत. अतिवृष्टीपूर्व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे असं याकरता शेतकऱ्यांना विशिष्ट अनुदान स्वरूपात एका हंगामात एका वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून जे आहे या ठिकाणी जे मदत देण्यात येत आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे नोव्हेंबर 2023मधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्या पुढील कालावधीसाठी अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीकरता सुधारित दराने 2 ऐवजी 3 हेक्टरपर्यंत मदत अनुज्ञेय करण्यात आलेली आहे. म्हणजे 2 हेक्टरची जी मर्यादा होती 3 हेक्टरपर्यंत करण्यात आलेली आहे. अत्यंत चांगली बातमी आहे. तर यामध्ये कोणाकोणाला मदत मिळणार? तर अमरावती, अकोला व बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जे आहे पावसामुळे संत्रावर्गीय फळपिकांचे जे नुकसान झालेले होते त्यासाठी मागणी केलेली होती आणि त्याचा निधी जे आहे बँक खात्यामध्ये ट्रान्सफर होणार.